सगळ्यांचं उद्दिष्ट एकच होतं, एकनाथ पाटलांना थांबवणं. तो विषय होता तो आम्ही ज्यांच्याबरोबर कालच्या सहा महिन्यापूर्वी निवडणूक त्यांच्या विरोधात लढवली त्यांच्याबरोबर युती करावी आणि त्यांच्या सीटा पाच घ्याव्यात आणि सहा घ्याव्यात आणि त्यांचं नेतृत्व मान्य करावं अशा प्रकारची एक आमच्यामध्ये एक सुप्त लाट तयार करण्याचा प्रयत्न झाला. आणि बिडामध्ये नारळ वाढवत असताना अमर पाटलांनी माझं नाव घेऊन माझ्या नावाचा म्हणजे माझं नाव बुद्धिराज आहे, माझ्या आई वडिलांनी माझ्या आत्यांनी अभिमानाने माझं नाव ठेवले, त्यांनी माझी खिल्ली उडवायचा प्रयत्न केला. मी या माध्यमातून अमर पाटलांना एक सांगू इच्छितो, जरी माझं नाव बुद्धिराज या खिल्लीवरून तुम्ही उडवायचा प्रयत्न केला असता सरस्वतीचा पाईक म्हणून माझं नाव बुद्धिराज आहे. काय मी आजपर्यंतची माझी कारकीर्द अमर पाटलाला उत्तर देण्या इतपत मला वाटत नाही अमर पाटील मोठा आहे. माझं व्यक्तिगत म्हणणं, कारण मी माझ्या कर्तृत्वावर बुद्धिराज पाटील या इथपर्यंत उभा राहिला आहे. माझ्या आजोबांची पुण्याई आहे, माझ्या वडिलांची पुण्याई आहे, मी माझं कर्तृत्व सिद्ध करून मी इथपर्यंत पोहोचलेला आहे. कुणाच्या तरी गाडी खालनं चालू, कुत्रं गाडी खालनं चालतंय त्याला वाटतंय मी गाडी चालवतो, तसं अमर पाटील मी तसा वर आलेलो नाही. या निमित्तानं या सभेमध्ये मी तुम्हाला अमर पाटील तुम्हाला उत्तर देतो. आता इथून पुढच्या काळामध्ये मी तुम्हाला कुठल्या प्रकारचं उत्तर द्यावं एवढं तुमच्या तुमच्याकडे माझ्यासारख्यानं तुमच्याकडे बघावं एवढी तुमची लायकी आहे असं मला वाटत नाही. आमच्यातीलच काही लोकांनी याच्यामध्ये खोडा घातला आणि त्यांचा अंतर्गत त्यांचे व्यक्तिगत हेवे दावे काढून एकनाथ पाटील साहेबांना थांबवायचा प्रयत्न केला, त्याच्यामध्ये चिखलफेक करण्याचा प्रयत्न झाला. आम्ही तो कोणत्याही प्रकारे ऐकून घेतलेला नाही. इथून पुढे सुद्धा आम्ही त्या गोष्टी कुठल्याही ऐकून घेणार नाही. आणि ज्या ज्या वेळेला ज्या ज्या गोष्टी अंगावर घ्यायला लागतील त्या त्या घेऊन त्या त्या पद्धतीने आम्ही लढवय्ये माणसं आहोत. आम्ही काय घेऊन पळ काढणारी किंवा चिडून व्यक्तिगतरित्या कुठल्या गोष्टीवर आम्ही हे जाणारी माणसं नाही आहे. केला कपशी या चिन्हासमोरचं बटन दाबून सर्वप्रथम आपल्याला एकनाथ पाटील साहेबांच्या सत्तारूढ पॅ संस्थापक सत्तारूढ पॅनेलला भरघोस मतांनी निवडून द्यायचं आहे हे आवाहन करण्यासाठी आम्ही इथं आलोय. आणि तुम्ही ते कालच्या कुंभी कासारी सहकारी कारखान्यामध्ये झालेल्या निवडणुकीमध्ये ठाणेकरांनी आपली ताकद आम्हाला पूर्ण ताकद लावून आम्हाला जे काही मतदान केलं त्याच पद्धतीनं आज परत एक वेळ आलेली आहे की आता तुम्ही त्याला कबशी या चिन्हासमोरचं बटन दाबून आम्हाला निवडून द्यायचा आहे. सुकाणू समितीचा एक सदस्य म्हणून मला यशवंत बँकेचे आता जे असणारे संचालक जे आता विद्यमान संचालक आहेत अजून सुद्धा जे बॉडीवर त्यांनी आणि आम्ही कुंभी कासारी सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीमध्ये असणारे सर्व उमेदवार यांनी एक सुकाणू समिती नेमली. त्या सात लाखांच्या पैकी एक मी एक होतो. आणि ही बैठका आणि बैठकांची रॅली आणि मॅरेथॉन एक गेली एक महिना तरी जोरानं चालली. ही बैठकांची मॅरेथॉन काय संपायला तयार नाही. सगळ्यांचं उद्दिष्ट एकच होतं, एकनाथ पाटलांना थांबवणे.
आणि त्याच्या मागलं सु-, सबळ कारण कुठलंही दिसत नव्हतं. सबळ कारण एवढंच होतं असं माझ्यासारख्याला वाटतं की त्यांनी जे सात या पाच सहा वर्षामध्ये जी काही कामं केली, जे बँकेला ज्या पद्धतीने शिखरावर नेलं आणि त्यांनी आपला लोकसंग्रह ज्या पद्धतीनं तयार केला आहे आणि आपली लोकमत ज्या पद्धतीने त्यांनी सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या मध्ये, गोरगरिबांच्या मध्ये आणि आपल्या भागातील पंचक्रोशीमध्ये त्यांनी ज्या पद्धतीनं आपल्या कामाचा ठसा उमटवला आहे तो रोखण्यासाठी ही बडी बडी मंडळी, मग त्याच्यामध्ये आमचे पारंपरिक विरोधक असतील किंवा अंतर्गत आमचे विरोधक असतील, त्यांनी शड्डू ठोकून सर्व त्या परीनं एकनाथ पाटलांची कोंडी करायचा प्रयत्न केला असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि त्याच्यासाठी शिडी म्हणून आमच्या कमिटीचा वापर करण्याचा प्रयत्न केला, पण शिडी म्हणून वापर करून दे करून देणे इतपत आम्ही, मी असेल, सर्जेराव नाना असतील, आमचे शशिकांत आडनाईक असतील, शंकरराव पाटील वरिंगकर असतील, आमचे कावेरी मामा असतील, आम्ही सर्वांनी ठरवलं आमचा वापर कोणालाही एकनाथ पाटील साहेब असू द्या किंवा जे आता त्या बाजूनं जे आमचे विरोधक गेले, आमच्या बाजूनं सोडून विरोधात गेले ती मंडळी असू द्यात, मग अमर पाटील साहेब असू द्यात, बाळासाहेब खाडे साहेब असू द्यात किंवा आणि कोण असू द्यात, आमचा शिडी म्हणून वापर कोणाला वापर करून द्यायचा नाही. आमची भूमिका एकच आहे, सभासदाला जे काही महिन्यामध्ये घडलं ते सभासदाला व्यवस्थित सांगणं गरजेचं आहे आणि त्या अनुषंगाने सभासदांनी आम्हाला कमिटीमध्ये नेमले आणि म्हणून आमची जबाबदारी म्हणून आम्ही तुम्हाला तुम्ही आम्हाला नेमले. उद्याच्याला माझ्यासारखा कार्यकर्ता गल्लीतून फिरत असताना किंवा भागातून फिरत असताना सुधाकर सारख्या माणसांना अडवून विचारलं, तुला कमिटीत नेमलं तर मिटवायसाठी तू काय काय तिथं दिवं लावलंस, तर त्याचं उत्तर देण्यासाठी मला काय समर्पक माझ्याकडे उत्तर पाहिजे होतं. अशी परिस्थिती आमची होती. म्हणून आम्ही ज्या ज्या घटना घडल्या त्या कालच्या आम्ही बीडच्या नारळ आमचा जो शुभारंभ होता नारळ वाढवण्याचा, त्या शुभारंभामध्ये मी सांगितलं, त्यात आजही आणि थोडक्यात इतिवृत्तांत सांगतो. सगळ्यात मूळ कारण ठरलं ते युती जी करण्याचा विषय आला, आपल्या भागातील लोकांना बाजूला ठेवून सुद्धा काही गोष्टी युती करण्याचा कालच्या सभेमध्ये राहून गेला विषय. युती जी केली, कमिटीने युती करावी, निवडणूक मिटत नाही असं वाटल्यानंतर, ती कमिटी मिटत नाही असं वाटल्यानंतर जी युती करण्याचा विषय होता तो विषय होता तो आम्ही ज्यांच्याबरोबर कालच्या सहा महिन्यापूर्वी निवडणूक त्यांच्या विरोधात लढवली त्यांच्याबरोबर युती करावी आणि त्यांच्या सीटा पाच घ्याव्यात आणि सहा घ्याव्यात आणि त्यांचं नेतृत्व मान्य करावं अशा प्रकारची एक आमच्यामध्ये एक सुप्त लाट तयार करण्याचा प्रयत्न झाला आणि त्याला आम्ही कडकडून विरोध आम्ही या पाच लोकांनी केला. त्याच्यामागं कारण होतं की आता सहा महिन्यापूर्वी आमचे वैचारिक मतभेद वेगळे होते आणि आज सहा महिन्यानंतर सूचना काय झाली याचं प्रश्नाचं उत्तर उद्या आम्ही सभासदांना देता देऊ शकलो नसतो. आज व्यक्तिगत बीडामध्ये नारळ वाढवत असताना अमर पाटलांनी माझं नाव घेऊन माझ्या नावाचा, म्हणजे माझं नाव बुद्धिराज आहे, माझ्या आई वडिलांनी माझ्या आत्यांनी अभिमानाने माझं नाव ठेवले, त्यांनी माझे खिल्ली उडवायचा प्रयत्न केला. मी या माध्यमातून अमर पाटलांना एक सांगू इच्छितो, जरी माझं नाव बुद्धिराज या खिल्लीवरून तुम्ही उडवायचा प्रयत्न केला असता, सरस्वतीचा पाईक म्हणून माझं नाव बुद्धिराज आहे. काय मी आजपर्यंतची माझी कारकीर्द अमर पाटलाला उत्तर देण्या इतपत मला वाटत नाही अमर पाटील मोठा आहे. माझं व्यक्तिगत म्हणणं, कारण मी माझ्या कर्तृत्वावर बुद्धिराज पाटील या इथपर्यंत उभा राहिला आहे. माझ्या आजोबांची पुण्याई आहे, माझ्या वडिलांची पुण्याई आहे राजकीय कारकीर्द, त्याबद्दल काय म्हणण्याचा विषय नाही. पण तेवीस वर्षापूर्वी ज्यावेळेला गोकुळमध्ये पहिल्यांदा आंदोलन झालं, त्या गोकुळच्या आंदोलनाचा जिल्ह्यातला माणूस आणि माणूस जागा करण्याचं काम त्या बुद्धिराज पाटील केलं आणि गोकुळवर मोर्चा काढला आणि शेंडा आमचा गोकुळच्या शिरोली एम I D C मध्ये होता आणि बुडका माझा होता आंदोलनाच्या सभासदांचा किंवा माणसांचा दसरा चौकात होता. हे अमर पाटलांनी विसरू नये. आणि ज्या ज्या वेळेला लोकांच्यावर संकट येतील, मग माव्याचा प्रसंग असू द्यात, महापुराचे प्रसंग असू द्यात आणि इतर कुठल्याही प्रसंग असू दे, आंदोलनाच्या माध्यमातून असू दे, सार्वजनिक ह्या ह्याच्या संदर्भात असू दे, सामाजिक कार्याच्या संदर्भात असू दे, मी प्रत्येक वेळा माझं नाव, मी माझं कर्तृत्व सिद्ध करून मी इथपर्यंत पोहोचलेलो आहे. कुणाच्या तरी गाडी खालनं चालू, कुत्रं गाडी खालनं चालते, त्याला वाटते मी गाडी चालवतो, जसं अमर पाटील मी तसा वर आलेलो नाही. हे माझं या निमित्तानं या सभेमध्ये मी तुम्हाला अमर पाटील तुम्हाला उत्तर देतो. आता इथून पुढच्या काळामध्ये मी तुम्हाला कुठल्या प्रकारचं उत्तर द्यावं एवढं तुमच्या तुमच्याकडं माझ्यासारख्यानं तुमच्याकडे बघावं एवढी तुमची लायकी आहे असं मला वाटत नाही. तेव्हा इथून पुढे अध्यक्ष महोदय, मी हा विषय इथं संपवू इच्छितो पत्रकारांच्या माध्यमातून, आणि त्यांनी जास्त पुढे चालवायचा प्रयत्न केला तर बघू त्याला त्या पद्धतीनं जाऊ. आता माझी इच्छा होती किंवा आमच्या कमिटीची इच्छा होती ही निवडणूक मिटावी. का मिटावी? तर ह्या बँकेचा ज्या पद्धतीनं वटवृक्ष करण्याचं काम एकनाथ पाटील साहेबांनी केलं, ते वटवृक्ष ज्या पद्धतीने काम केले ते काम त्यांचं अपूर्ण राहू नये, ते काम पुढे चालावं. त्याचं आज ज्या कोटी दोनशे कोटीचे आहेत आज ठेवी, त्या पाचशे कोटी व्हाव्यात, पाचशे कोटीचे हजार कोटी व्हाव्यात, अशी ग्रामीण भागामधली सर्वसामान्य शेतकऱ्यांची, गोरगरीब माणसांची, तुम्हा आम्ही कष्टकरी शेतकऱ्यांची, आणि याला आज या वेळेला कुठल्याही परिस्थितीमध्ये वर चढताना थांबू नये ही माझी त्याच्या मागली भावना होती. पण आमच्यातीलच काही लोकांनी याच्यामध्ये खोडा घातला आणि त्यांचा अंतर्गत त्यांचे व्यक्तिगत हेवे दावे काढून एकनाथ पाटील साहेबांना थांबवायचा प्रयत्न केला, त्याच्यामध्ये चिखलफेक करण्याचा प्रयत्न झाला. आम्ही तो कोणत्याही प्रकारे ऐकून घेतलेला नाही. इथून पुढे सुद्धा आम्ही त्या गोष्टी कुठल्याही ऐकून घेणार नाही, कारण जो माणूस चांगला चालतोय, जो माणूस योग्य आहे, त्याला त्या त्या पद्धतीनं न्याय देणं, त्याच्या पाठीमागे उभं राहणं हे तुमचं आमचं सर्वांचं कर्तव्य आहे. जसं आम्हाला आमची संस्कृती सांगते की माझ्या व्यक्तिगत स्वार्थासाठी मी कोणाचंही नुकसान करू नये, जसं आपल्याला रामायण महाभारतामध्ये शिकवलं गेलं चांगल्याच्या पाठीमागे उभं राहणं, म्हणजे रावण आपला स्वतः भाऊ असताना सुद्धा विभीषण ज्या पद्धतीनं रावणाला सोडून रामाच्या पाठीमागे उभा राहिला, तशा पद्धतीनं एकनाथ साहेब आम्ही बिभीषण म्हणा, मला वकील कोणी म्हटलं पण मला बिभीषण म्हणून घेतलेलं वा- चांगलं वाटेल. मी तुमच्या बिभीषण या पद्धतीने मी तुमच्या संग राहिलो म्हणा. आणि उद्याच्या काळामध्ये सुद्धा कुठल्याही चांगले वाईट प्रसंग असतील त्याच्यामध्ये बुद्धिराज पाटील तुमची कुठल्याही पद्धतीनं साथ सोडेल अशी परिस्थिती येणार नाही. आणि ज्या ज्या वेळेला ज्या ज्या गोष्टी अंगावर घ्यायला लागतील त्या त्या घेऊन त्या त्या पद्धतीनं आम्ही लढवय्ये माणसं आहोत. आम्ही काही भिवून पळ काढणारी किंवा चिडून व्यक्तिगतरित्या कुठल्या गोष्टीवर आम्ही हे जाणारी माणसं नाही आहे. आम्ही वैचारिकदृष्ट्या पुढे चालणारी माणसं आहे. आणि उद्याच्या चोवीस तारखेला माझी ठाणेकरांना विनंती आहे, माझी या गावाशी बी आर पाटील साहेबांची आणि आनंदराव पाटील साहेबांची जिवलग घट्ट मित्री मैत्री ही पूर्वीपास चालत आलेली. त्याच्यानंतर स्नेहदीप आम्ही आलो, त्या त्याच माध्यमातून आम्ही निवास पाटील सर आम्ही सुद्धा याच्यामध्ये आम्ही सहभागी झालो. आणि या निवास पाटील साहेबांच्या पाठीमागं आणि एकनाथ पाटील साहेबांच्या पाठीमागं ज्या पद्धतीने तुम्ही स्नेहदीपच्या पाठीमागं उभं राहिला त्याच पद्धतीनं उद्याच्या काळामध्ये तुम्ही उभं राहावं. आणि उद्या या कबशी या चिन्हासमोरील चोवीस तारखेला बटन दा- शिक्का मारून तुम्ही या सर्वच्या सर्व उमेदवारांना एकवीसच्या एकवीस उमेदवारांना निवडून द्यावं एवढं मी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.